नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अ, माझं नाव उत्तम गणपती भोसले, राहणार कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. अ, गव्हाचा व्हिडिओ करण्यापाठीमागचं कारण एकच आपलं की हा आठ जानेवारीचा लेट गहू आहे, म्हणजे जवळजवळ हंगाम संपत आल्यानंतर हा केलेला गहू आहे. तर अ, हा महाराजा जातीचा गहू आहे. तर हा गव्हाला आपण Nano D A P एका किलोला आपण पाच एम एल असं वापर याचा केलेला आहे नॅनो डी ए पीचा. तर नॅनो डी ए पीचा वापर केल्यामुळं अ, फवारणीमध्ये सुद्धा सागरिका आणि नॅनो डी ए पी पंपाला पाच एम एल, लिटर पाठीमाग पाच एम एल असा वापर केल्यामुळे याचे फुटवं काळोखी आपणाला चांगली मिळून आले. आणि मला हे सुद्धा अजून पटत नव्हतं की बिगर हंगामी ह्या डी ए पीच्या जोरावर इतकं गहू चांगला येईल हे पटत नव्हतं. तर आता हे मला साक्षात आता बघितल्यानंतर की आता ही कुडी वगैरे बघितली तर लोंबी चांगली, फार चांगली आहे आणि त्यातली जाडी पण आपणाला चांगली मिळून आली आलेली आहे. तर डी ए पीची आणि सागरिकाची ताकद जर बघितली तर आपण इतर खतामध्ये, दाणेदार खतामध्ये पन्नास टक्क्याची बचत आपली झालेली आहे. आणि हे सगळे करत असताना हे बरीच लोक आपणाला म्हणत होते की बाबा कशाला करताय गहू, आता ह्यो बिगर हंगामी तुमचा गहू चांगला येणार नाही. तर हा सगळा गहू डी ए पीच्या जोरावर आलेला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपण दोन पाटकी डी ए पी वापरलेला नाही त्या ठिकाणी गहू तिथं पण आहे, खरं जरासं तीस टक्के लोंबी कमी आणि तीस टक्के फरक त्यामध्ये जाणव जाणवतोय. तर शेतकरी मित्रांनो, डी ए पीचा वापर स आपण शेतकऱ्यांनी करून बघावा, सगळ्यांनी वापरावं, हीच माझी विनंती आहे.